नमस्कार मंडळी, रामराम. माझं नाव सूरज, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर आज श्रावणचा दुसरा सोमवार आहे. सो आम्ही महादेवाच्या दर्शनाला चाललेलो आहे. BaneshwarMahadev हे बाणेरचे खूप फेमस महादेव मंदिर आहे.
तर हे मंदिर आहे हे पूर्ण दगडी ह्याच्यात वसलेलं आहे आणि हे फार प्राचीन मंदिर आहे. तर बाणेश्वर या देवामुळेच ह्या गावाला बाणेर असं नाव पडलेलं आहे. तर आज आहे दुसरा श्रावण सोमवार आणि आजची शिवामूठ जी आहे ती तीळ आहे. तर आम्ही सोबत तीळ, बेलाची पानं आणि फुलं घेतली आहेत आणि आम्ही चाललो आहे बाणेश्वर या देवाला.
त्याचं झालं असं की मागच्या सोमवारी आमचा बाणेश्वरला जायचा प्लॅन होता, पण काही कारणामुळे मला कंपनीतून लवकर निघता आलं नाही. मी खूप उशिरा आलो. तरी पण आम्ही महादेवाला गेलो, पण तिथे एवढी मोठी लाईन होती, तर एवढी मोठी लाईन बघून आम्हाला असं वाटलं की आज तरी आमचा नंबर येईल का नाही. तरी पण आम्ही तिथून बाहेरून दर्शन घेऊन परत आलो. म्हणून देवाला जायचंच हा दृढ निश्चय मनाशी करून आज मी ऑफिसमधून लवकर निघायचा प्लॅन केला आणि फायनली मी ऑफिसमधून लवकर निघालोय. बघू आज तरी महादेवाच्या मनात आहे का नाही आम्हाला दर्शन द्यायचं. तर आम्ही चाललो आहे बाणेश्वरा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षीय मामृतात्. तर ओळखली का ही गुफा? ही गुफा म्हणजे दुसरे तिसरे काही नाही तर बाणेरच्या सुप्रसिद्ध वाडकर ब्रिजची गुफा, जिथे 12 आणि 24 महिने पाण्याचा लोट आणि त्याच्यावर ट्रॅफिकचा लोट. ट्रॅफिक कमी आहे याचे कारण आम्ही आता ऑड टायमिंगला इथे आलो आहे. पण जर तुम्ही पीक आवर्सला इथे आला तर तुम्ही आणि तुमची गाडी दोघं बघून घ्या. हा आमचा नेहमीचा पायाखालचा रस्ता. आम्हाला काही लागो तर आम्हाला ह्या रोडवरच जावं लागतं. तर ह्याच रोडला मॅगडी, डीमार्ट, झुडिओ सगळेच ह्याच रोडला आहे. तर आमचा हा नेहमीचा पायाखालचा रोड आहे. साधं पीठ जरी दळायचं म्हटलं तरी आम्हाला याच रोडवरून जावं लागतं. तुम्ही म्हणणारा पीठ कसं दळतात? अहो पीठ कोण दळत नसते हो, गहू आणि ज्वारी दळायची असते, तरी आम्हाला ह्याच रोडवरून जावं लागतं. तर ते बघा, ते तुकाई देवीचं मंदिर आणि त्याच्या पायथ्याशी बाणेश्वर महादेवाचं मंदिर आहे. गणपती जवळ आले आहेत आणि चौका चौकात असे स्टॉल तुम्हाला बघायला मिळतील. तर या स्टॉलमध्ये तुम्हाला अप्रतिम देखण्या आणि आकर्षक मूर्ती बघावयास मिळतील. आधी गाडी वर जात होती डायरेक्ट मंदिराजवळ, पण आता काही कारणास्तव मंदिराचं काम चालू आहे, तिथे फरशी घालायचं काम चालू आहे, त्यामुळे गाडी इथे खालीच लावावी लागते आणि आपल्याला इथून चालत वर जावे लागते. फायनली एक सुरक्षित जागा मिळाली आणि तिथं मी पार्किंग केलेलं आहे. तर आम्ही आता वर चाललोय. तुम्ही म्हणशील की माझ्या हातात ही पिशवी कसली, तर ह्यात पांढरी फुले, बेलपत्र आणि शिवामूठ.
तर हे पांडवकालीन मंदिर आहे आणि अशी मान्यता आहे की पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधले आहे. मंदिर गुहेच्या आत आहे. तिथे जाण्यासाठी काही पायऱ्या आहेत. तिथे एक शिवलिंग आहे. मान्यता अशी आहे की या शिवलिंगची स्थापना पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळात केली आहे. तिथे काही कोरीव विरगळ आहेत. मंदिरात एंट्री करताना तिथे राईट साईडलाच तिथे काचेच्या आत ते सुरक्षित ठेवले आहे. तर इथे एक चमत्कारिक गोष्ट आहे. गुहेमध्ये नैसर्गिक पाण्याचा झरा आहे. अर्जुनाने बाण मारून इथे झऱ्याची उत्पत्ती केली आहे. मान्यता अशी आहे की याच नावामुळे या गावाला बाणेर असे नाव दिले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या मंदिरावर एक विशिष्ट डोम बांधण्यात आला होता, ज्यामुळे त्याचे ऐतिहासिक महत्त्व वाढले. ज्येष्ठ महिन्यात एक अलौकिक फूल येथे फुलते, जे शिवाजी महाराजांच्या नावाने ओळखले जाते. हे फूल मंदिराला धार्मिक आणि नैसर्गिक दोन्ही दृष्टिकोनातून खास. या मंदिराला फार ऐतिहासिक महत्त्व लाभले आहे. काही पुरातत्वीयांच्या मते हा परिसर इसवी सन पूर्व 1200 पासून अस्तित्वात आहे. मगाशी बघितल्याप्रमाणे जे विरगळ आहेत ते मंदिरात सुमारे 700 ते 800 वर्ष जुने असल्याचे सांगितले जाते. इतिहासकारांच्या मते ही गुहा राष्ट्रकूट वंश काळात म्हणजे अंदाजे 8व्या शतकात करण्यात आली. गुहेच्या आत नैसर्गिक झरा असल्यामुळे इथे थंड थंड वातावरण तयार झाले आहे आणि एक शांत धार्मिक ऊर्जा निर्माण झाली. गुहेचे प्रवेशद्वार तुकाई माता मंदिरापासून जाणाऱ्या मार्गावर स्थित आहे. साधारणपणे 20 ते 30 पायऱ्यावर स्थित आहे. तुकाई मातेच्या टेकडून आपल्याला पूर्ण पुण्याचे व बाणेरचे विहंगम दृश्य दिसते. 18व्या शतकात पेशव्यांनी या मंदिराचे आधुनिकीकरण केले आहे. नव्याने बांधलेले मंदिर 1749 मध्ये नानासाहेब पेशवे यांनी बांधले. मंदिराच्या छपराला एक पोर्तुगीज बनावटीची कांस्याची घंटा लटकवली गेली आहे, जी 1683 सालची आहे. ही वसईवरील विजयाची निशाणी आहे. चिमाजी अप्पांनी वसई जिंकल्यावर ही घंटा तिथून मिळवली होती. मंदिराचे स्थापत्य अतिशय उत्कृष्ट असून मंदिरात सभामंडप, कुंड, नदीमंडप, गाभारा, वर्षाव मंडप यासारखी सौराष्ट्र वैशिष्ट्ये आहेत. गाभाऱ्यातील शिवलिंगाच्या खालचा भाग एक प्रकारे खोल पोकळी आहे. त्यात 5 लहान शिवलिंग कोरले आहेत. असे हे ऐतिहासिक BaneshwarMahadev मंदिर मनाला एक ऊर्जा आणि आल्हाददायक समाधान देऊन जाते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज कमेंट करून सांगा. आमच्या व्हिडिओला खूप लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. राम राम, बाय बाय, नमस्कार.